बघा विद्यार्थ्यांनो, तुमच्या हातामध्ये मी जे कार्ड दिलेत त्याच्यावर बैजिक राशीची पदं लिहिलेली आहेत. त्या पदामध्ये जो अंक आहे त्याला म्हणायचं सहगुणक आणि जी इंग्रजीतली अक्षरं आहेत त्याला म्हणायचं चलपद. काय म्हणायचं? चलपद. काही कार्डवरती 2 चलपद वापरलेत, काही कार्डवरती 3 चलपद वापरलेत आणि काहीवर फक्त एकच चलपद वापरलेलं आहे. तर आता तुम्ही काय करायचं, तुमच्या कार्डवर जे काही पद आहे ते वाचून दाखवायचे मला. रागिनी.
ऋण 4 एक्स वर्ग वाय.
Very good.
2 N M. 5 x. 6 x वर्ग वाय.
Very good.
2 x. ऋण 8 एम एन. 4 एक्स एम एन वर्ग.
Very good.
6 M N वर्ग एक्स.
Very good. बघा बघा, आता तुमचे हे जे कार्ड आहेत त्याच्यावरचे पदं, आता तुम्ही सगळ्यांनी पदं मला आत्ता वाचून दाखवलेत. हां, तर हे जे पद आहेत या पदामध्ये जे चलपद आहेत ते चलपद सारखे असणारे जे कार्ड आहेत त्याला म्हणायचं सजातीय पद. काय म्हणायचं? सजातीय पद. आणि काही कार्ड आहेत, समजा या ठिकाणी आपण आदेश आणि हंसराज यांचं जे कार्ड बघितलं तर हे जे पद आहेत चलपद दोन्ही ठिकाणी वेगळे वेगळे आहेत, म्हणून यांना म्हणायचं विजातीय पद. आणि ज्या ठिकाणी चलपद सारखेत, जसं की हंसराज याच्या कार्डवरती 2x हे पद दिलेले आहे, पल्लवीच्या कार्डवरती 5x हे पद दिलेले आहे, तर हे जे कार्ड आहेत ह्यांना म्हणायचं सजातीय पद. काय म्हणायचं?
सजातीय पद.
आता तुम्ही बारकाईनं बघायचं की आपल्यासारखं कार्ड कोणाकडे, म्हणजे आपल्यासारखं सजातीय पद शोधायचं आणि पटकन जोडी तयार करायची आहे. चला करा, जोडा करा. सजातीय पदांच्या जोड्या झाल्या का? बघा आता हे कार्डवरती काय तुमच्या जोड्या सांगा बरं.
6 एम एन वर्ग एक्स.
Very good.
4 x M N वर्ग.
अरे पण इथे तर यम अगोदर आहे, इथे एक्स अगोदर आहे, चालतंय का असं? का चालतंय? कारण मध्ये कोणती क्रिया आहे? प्रत्येक पदाच्या मध्ये गुणाकाराची, प्रत्येक जे काही सहगुणक आणि चल आहे त्यांच्यामध्ये गुणाकाराची क्रिया असते, त्याच्यामुळं ते अल्टर झाले किंवा त्यांनी आपली जागा जरी बदलली असली तरीही ते पद कसे येतात? सजातीय आहेत. तुम्ही सांगा बरं, तुमच्या कार्डवरती कोणते पद आहेत ते?
8 M N.
हां,
2 N M.
Very good. तुम्ही सांगा.
2 x 5 x.
Very good.
6 x वर्ग वाय. ऋण 4 एक्स वर्ग वाय.
Very good. मग ज्या वेळेला आपण बैजिक राशींवरील क्रिया करतो, त्या ठिकाणी आपल्याला बेरीज, वजाबाकी ही जी क्रिया करायची असते, त्यावेळेला लक्षात घ्यायचं, जे उदाहरण तुमच्या समोर दिले त्यामध्ये सजातीय पद म्हणजे या पद्धतीनं सारखे पद जवळ आणायचे आणि नंतर पुन्हा जी काही क्रिया आहे ती क्रिया करायची. लक्षात आलं का तुमच्या आता? शाबास.